तू पण टाका.
तुला काय करायचं?
काय लोकांच्या मध्ये मध्ये येडा यावं तू पण.
तुला
ते बघ आब्या, हे आब्या.
यार भावांनो, आयला का रे हसतोय?
अरे काय नाही, त्या दादाला ना दुसऱ्यांच्या मध्ये पडायची लय सवय.
काय रे दादा, काय झालं?
अरे आम्ही रस्त्याने येताना.
गबस.
आयला दादा काय झालं?
काय नाही अभ्या, तुझ्यामुळे आम्हाला घरच्यांची लय बोलणी खावी लागतात.
आयला मी काय केलंय?
मी काय केलंय तुझ्यामुळे आम्हाला आमचे घरचे म्हणत असतात, तू अभि बघा किती काम करतोय, किती कळतंय त्याला, आणि तुम्ही इंडा बोंबलत.
हा बरोबर आहे त्यांनी.
अरे हसतो काय टॉन घ्या, जर आमच्यासारखा इंडत जा की.
अरे मला कुठे येड असतो, मला येड नाही.
मेळ नसतो तुला.
अरे वेळ.
हा हा वेळ.
अवघड आहे बाबा याचं. हा
बर चला, लय दिवस गेलो नाही गावात, जाऊ गावात.
हा जाऊ.
या तुम्हीच जाऊ.
आम्हीच नाही, तू पण येणार आहे.
हा बॅ, तू पण चल.
अरे इकडे लय काम आहे.
काय काम बीम नाही, चल
अरे नको यार.
चल चल
चल, काय काम पण नाही, ठेव चल सगळं
आयला तुमच्या, आयला तुमच्या, चला
चल चल
टाक सगळं. कधी हिंडायला लागा तू सारखं दुकान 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 दुकान.
ठेव दरणाऱ्या,
आणि इकडं तो.
लाव ये बाहेर ये.
चल लवकर,
बरं चला, गावात जायचं ना?
हा ना.
बरं आता जायचं कसं, कसं जाणार?
आयला
गाडी लागेल ना.
एक काम कर, आमल्याकडून गाडी आणता जायला.
आमल्याकडून गाडी.
अरे तुमचा पण मित्र आहे की तो, तुम्हीच आणा की मग.
अरे आम्ही गेल्यावर तू हरामखोर गाडी देणार आहे का अभ्या?
आयला ते पण आहे मग.
मग जा घेऊन ये पळ.
बरं आणतो मी, थांबा तुम्ही.
तू जा.
काय आपल्याला देणार आहे गाडी तो?
पाहिलं जाते दिन करे आमले त्याला गाडी.
त्याला देईन बाबा, त्याला देत असतात सगळी लोक, आपल्याला नाही देत कोण. तू गेला असतात नसते दिली, मला नाही देत.
त्याला बरं देतात लागा, आपली तर काही इज्जतच नाही.
त्याला देतात, त्याला मदत करतात बाबा सगळी. तो दिली आहे का त्याला? मग आलं घेऊन आहे काय? आलं बाबा गाडी घेऊन, चला.
भेटली गाडी.
चला बसा.
सारखं पुढं.
बसला का रे?
हा अरे हळू ने रे बाबा.
हे काय दादा, 200 फक्त.
किती झाली शेट? चला येऊ दादा.
ओके दादा. मग
काय मग सच्चा
बऱ्याच दिवसांनी अजून.
काम असतात आम्हाला, तुझ्यासारखं मोकळा आहे का आम्ही?
हो हो, माहिती आहे ना काय काम असतात तुम्हाला.
अरे बस करा रे, एवढ्या दिवसातून भेटलो आणि काय लावलंय?
काय चावले कुणाला? काय चावले?
हत्तीच्या आईला.
या बसू.
हा हो,
हा, चला.
केक रेडी का आमचा?
हो, रेडी आहे केक तुमचा.
अरे छकुली, मधुरा, तुम्ही इकडे कुठं?
अरे केक घ्यायला आलो होतो. आणि तुम्ही?
तो सचिन मित्र आहे ना आपला, येत असतो आम्ही इथं अदनाबाद.
अरे ते आपल्या वर्गातली खुशी आहे ना, तिचा बर्थडे, त्यासाठी केक घ्यायला आलो होतो.
काय खुशीचा बर्थडे, मग आपण पण गेलं पाहिजे.
काय गरज नाही.
अगं पण आपण सगळे एका क्लास मधले ना मग.
एका क्लास मधले
अरे देवा,
येतो ना आम्ही पण चकुली चिरगुटे.
मुस्काडच फोडीन.
नाही येत आम्ही, करा तुम्ही सेलिब्रेशन.
चला ना, यायचं तर जाऊ आपण सगळेच.
काय गरज नाही, राहू दे.
हो चला चला.
किती झाले हो पैसे?
200 रुपये फक्त.
Happy birthday Khushi. Thank you. अगं बघ ना, त्या दोघी आल्याच नाहीत अजून, किती वेळ झालाय. कॉल करते. चला आले की. Thank you.
अरे बर्थडे गर्ल तर आधीच येऊन बसली.
हो मग तुम्ही किती उशीर केला? Thank you. Happy birthday Khushi. Thank you. Thank you.
Birthday.
Thank you.
Happy birthday.
Thank you. तुम्ही सगळेजण खूप दिवसांनी भेटलात.
हो ना, अगं शाळा संपल्यापासून प्रत्येक जण आपापल्या कामात बिझी होत आहे ना, त्यामुळे भेटच होत नाही.
हो ना. तो अभि, नारायण, आणि तुझं नाव विसरले मी. नाव काय नाव रे तुझं? तुझं नाव काय?
माझं गाव प्रेमाची वाडी. अरे नाव.
बरं चला केक कट करून घेऊया.
हो
चला.
खाल्ला थोडस साईड.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday dear Khushi, happy birthday to you. वा छान छान.
मी खाल्ला.
कशी आहेस मधुरा?
मी मस्त आहे.
आपल्या वाडीत जास्त दिसत नाही तू.
हो ना, घरीच काम चालू असतं ना त्याच्यामुळे.
हो ते पण आहे.
तू काय करतो?
मी वडिलांना कामात मदत करतो आणि जॉब माझा पण चालू आहे.
हो ते मेन आहे बरं का, पहिलं जॉब बघ म्हणजे घरच्यांचं पण टेन्शन जातं.
हा हो.
हो हो, आपण ना आपल्या बॅचची कुठेतरी ट्रिप काढूया, है ना?
हो
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, भेटूयात मग.
हो.
बाय बाय. ही खुशी.
हो दाद्या, दाद्या, अरे ऐक की. अय दाद्या, अरे अरे ऐक की दाद्या.
गप झक मार की.
अय दाद्या, अरे ऐक की.
अरे गप झक मार की.
आयला मी आज लय खुश आहे.
का रे?
अरे आज माझी लाईन क्लिअर झाली ना.
याला कसली लाईन?
अरे मधुराची आणि माझी लाईन.
हायला.
म्हणूनच असा उत आल्यागत करतोय.
अरे ती किती बोलली माझ्यासोबत माहिती का
नाही माहिती.
तुम्हाला? काढल्या तुम्ही येडच वाचान.
हे बाबा मग नको सांगू. आम्ही नाही, पण तूच येडा होतो काय?
अरे मधुरा माझ्याशी किती प्रेमाने बोलली माहिती का तुम्हाला?
कधी?
अरे मागाशी
काय सांगतो?
फक्त माझ्याशीच बोलली.
तुझ्याशी नाही, सगळ्यांसंग बोलली ती. अरे माझी आणि तिची 2 वेळा भांडणं झाली माहितीये.
कपे काढ तोंड्या. आईला मधुरा पण मला लाईक करते वाटतं.
हायला असं काही नाही, ते आपले असेच फ्रेंडनी बोलले असेल.
मग काय, ती बोलली आपली सहज, याला वाटलं लगेच झालं.
कपे तुम्हाला नाही कळत, तिला पण मी आवडत असणार राव.
हा त्याच्या आईला.
बरं चला माझ्या संग
कुठं?
सरा घेतो मी.
तुझा तू एकटाच मर तिकडं.
अरे मला माहिती तुम्ही घेत नाही, फक्त माझ्यासोबत चला.
नको बाबा, तू जा, आम्ही जातो दुकानावर.
नाही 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 नाही, आम्ही जातो.
चल.
बर
जा रे जा, जा लवकर.
नीट या.
बर बर.
आईला आब्या, ते नाऱ्याच काय खरं दिसत नाही राव.
हा ना यार, मग काय तर. आधीच माझ्या घरची काय परिस्थिती आहे तुला चांगलंच माहिती आहे ना.
माझ्या घरी पण कसं आहे माहिती आहे ना, तात्या तर मला सुट्टीच देत नाही, उगाच आमच्या आईमुळे चालले.
हा ना यार, मग काय तर. त्या नारून यार पिणं बिणं सोडलं पाहिजे पण.
हा ना, आपण तिघं पण संघच असो एकतर लोक काय म्हणत असतील, आईले ही पण डोशीत असतील का काय.
हा ना राव, ते काय करायचं याचं?
हा ना,
अवघड काम आहे.
हा ना, एक काम करू, येऊ दे त्याला, त्याला चांगल्या भाषेत समजून सांगितलंच पाहिजे.
मग काय तर, त्याच्यामुळे आपले नाव खराब व्हायचे आणखी नाही.
हा ना, नाही येऊ देस त्याला.
हे बघ दादा, आलंय ते बेन.
पिऊन आले काय?
मग काय तर, लय ढोसून आलंय हे पोरग.
काय रे भावांनो,
आलं ना पिऊन?
एकदम थोडीशीच घेतली मधुराच्या आनंदात.
मधुराच्या अंगणात? मधुराच्या अंगणात कशाला गेलतो तू?
अरे भाई आनंदात.
अरे पण काय गरज होतं का असं वागायची?
अरे ते पिणं बिणं सोडून दे ना, आलाय का?
हा ना. अरे अजून कशातच काय नाही, ह्याला असलं व्यसन लागलंय.
व्यसन नाही रे आपलं असंच.
असंच नाही, असं करीत राहील तर एका दिवशी चांगला गोते देशील बघ तू.
येऊ दे, काय नाही होत.
अरे तुला काय नाही होत, पण तुझ्यामुळे आम्ही गुतन नाही का त्या दिवशी?
तुम्ही कस काय गुत्ताल?
अरे तसं नाही नारू, आपण तिघ जण सोबत असतो ना त्यामुळं.
त्यामुळं काय?
अरे बेवड्या, तुझ्यामुळे लोक आम्हाला पण बेवडं समजतील.
अरे नाही रे, तसं नाही, आपण दोस्त की नाही? हा
दोस्त चांगल्यापणात.
नारू तुझा घरी उद्या ये आता.
जा घरी, उद्या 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 उद्या.
मी येऊ?
हो हो, आता नको इथं थांबू, उद्या ये, जा.
सोडू का?
हो हो जा. नाही नाही, तू एकटाच जा, उद्या ये, जा, उद्या ये, उद्या.
येतो दादा, सोडू का?
नको, तू एकटाच जा, जा
बरं येतो बाबांनो.
हा जा बाबा, ये उद्या.
जा जा जा, उद्या उद्या ये. आपल्यामुळे आपली नाव खराब होते, त्याच्या नालायकामुळे आपली नाव खराब होते ना.
कायच करायचं मग? मग काय कर,
हं? तू त्याला इथे यायचं बंद करून टाक.
आता काय करणार?
त्याच्या बापाला सांग.
त्याच्या बापाला सांगावंच लागल.
मग
हे असलं पितं म्हणजे आपलंच नाव आहे ना.
नालायक बड्याचं आहे वळण.